कर मी एक भारतीय नागरिक व आलोदुर प्रदेश उपाध्यक्ष आझाद आदिवासी संघटने अध्यक्ष मी तीन बारा दोन हजार चोवीस रोजी देगलूर डी एस पी ऑफिसला रिसर्च तक्रार दिला असताना सुद्धा आजपर्यंत अद्याप गुन्हा कुठंच दाखल झाला नाही दोनदा दिलं या ठिकाणी कार्यालयासमोर बसला असता या ठिकाणी रक्षक हे बक्षेक झालेले आहेत पोलिसवाले ढकलाढकली करणे उपोषणाला बसून न देणे दमदाटी करणे हे चालू आहे हा नांदेड शहरसुद्धा भीड व्हायची शक्यता आहे असल्या भ्रष्ट अधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे निलंबित केलं पाहिजे अशी मालमत्ता जप्त झाली पाहिजे हे आवाज शांत बसणार नाही पोलीस महासंचालक जाणार आहे उपोषणाला बसून दिलं म्हणून काही नाही परंतु मी आता इथून ना तो पोलीस महासंचालका जाणार आहे जय हिंद जय जह महाराष्ट्र माझं म्हणणं सर पदशीर रीतसर तक्रार दिलेला आहे तीन बारा चोवीस रोजी त्या ठिकाणी सिटी आठ दाखल करता वेळेस सुप्रीम कोर्टाच्या जी आर तक्रार दिल्या गेल्या इफारफाननं नंतर तपास आहे जानू बुजून राजकीय दबाव हे सगळे महसूल प्रशासन एकत्र येऊन आर्थिक देवाणघेवाण करून जानू बुजून बजून सिटी न दाखल करता आदिवासीवर अन्याय अपंगावर अन्याय करत आहे एस पी ऑफिस आय जी ऑफिस पोलिटिशियन डी एस पी ऑफिस पुढची भूमिका काय असणार मी, का मी पोलीस महासंचालक समोर आप उपोषण करणार आहे आत्मदहन करणार आहे कारण या ठिकाणी पोलीस प्रशासन दमदाटी करणे पायाना ढकलून देणे एक अपंग लोकाला आदिवासी लोकाला घोर अपमान करत आहेत हो मला सगळं सांगितलं काय म्हणणं आहे त्याचं की तू जर लई एक तक्रार देत असशील तर तिचं एक ट्रक तुझ्या अंगावर घालून खतम करून टाकून दे असं स्पष्ट म्हणणं आहे त्याला त्याला पोलीस प्रशासन सहकार्य करत आहे निवेदन दिलं पण अत्याप गुन्हा दाखल झाला नाही मुख्यमंत्र्याला पत्र देणार आहे ग्रह खात्याला पत्र देणार आहे पोलीस महासंचालक मुंबईत उपश्रणाला बसणार आहे कारण का ह्या नांदेड शहरामध्ये भीड जी व्हायची शक्यता कारण का पोलीस प्रशासन जाणून बोलून असं जर करत असेल तर न्याय मागा कोणाला ते रक्षक हे बक्षिक होत आहेत काय कारण मी सकाळी साडे नऊ वाजता आलेला आहे या ठिकाणी जाणू बजू मला उपोषणाला न बसून देणे टेन न टाकून देणे सत्र टाकल्यास त्याला पायनं ढकलून देणे अशी वागणूक देतात या ठिकाणी आणि दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात आपण या ठिकाणी उपोषणाला बसत आहात हा निवेदन हो दिले आयजी ऑफिसला दिलेलं आहे पोलिटिशनला दिले